नमस्कार, तर आज आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत. तर या सिरीजमध्ये आपण आपल्या दुकानात मिळणाऱ्या विविध वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत व त्यांच्या वैशिष्ट्यांबद्दलही जाणून घेणार आहोत. तर ज्या पहिल्या प्रोडक्टबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत तर ती आहे ही माने कंपनीची तांब्याची घागर. तांब्याच्या घागरीचा वापर हा फक्त पारंपरिक नसून ती आरोग्यासाठीही फायदेशीर असते. आता तुमच्या मनात विचार आला असेल की याचा आपण वापर कशासाठी करू शकतो किंवा याचे काय काय आपण वापर करू शकतो. तर मेन म्हणजे तांब्याची घागर ही पूजेमध्ये वापरली जाते किंवा जर आपल्याला लग्नामध्ये, वास्तुशांतीमध्ये कुणाला प्रेझेंट म्हणून, गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर हे याचा वापर आपण करू शकतो किंवा यामध्ये पाणी भरून ठेवण्यासाठी आपण वापर करू शकतो. तांब्याच्या वस्तूमध्ये, तांब्याच्या कोणत्याही वस्तूमधून पाणी पिल्याने आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते व ते आपल्या आरोग्यासाठीही लाभदायक असते. या घागरीचा किलोचा रेट हा इतर तांब्याच्या वस्तूपेक्षा अगदी कमी असतो. त्याचे कारण म्हणजे तांब्याच्या घागरीला इथे पितळेचा जोड येतो व इथं पितळे पट्टी येते, त्यामुळे याचा किलोचा रेट अगदी कमी असतो. घागर तीन सायझेस मध्ये अवेलेबल आहे, एक म्हणजे तेरा, चौदा व पंधरा. त्यामुळे तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला पाहिजे ती साईज निवडू शकता. आणखीन एक गोष्ट, ही जी घागर आहे ती म्हणजे आतापर्यंत मी जेवढ्या पण तांब्याच्या घागरी बघितल्या आहेत त्या सगळ्यांमध्ये ही घागर मला सगळ्यात जास्त आवडते, कारण या घागरीवर अगदी बारकाईने कोरीवकाम केले आहे. म्हणजे या साईडला एकदम बारकाईने कोरीवकाम केले आहे. अगोदरच्या काळात किंवा आता पण ज्या तांब्याच्या घागरी येतात त्या पूर्णपणे प्लेन असतात, म्हणजे इथं जसं प्लेन आहे तसंच इथं पण प्लेन असते, पण या घागरीला तसं नाही आहे. या घागरीला इथे बारकाईने एकदम बारीकपणे मशीनवर डिझाईन केले आहे, त्यामुळे ही घागर आणखी उठावदार व आकर्षक बनते. जर तुम्ही कोणी घागर घ्यायचा विचार करत असाल व कुणाला घागर प्रेझेंटमध्ये देणार असाल तर अवश्य आमच्या दुकानाला भेट द्या.